म्हारे देव बाटविला होजी दातारा, तुमच्या दारीचा कुतरा. म्हारे देव बाटविला होजी दातारा, तुमच्या दारीचा कुतरा. नका अंतर देऊ महाराज तुम्ही जमेदार. नका अंतर देऊ महाराज तुम्ही जमेद्वार. दोन्ही कर जोडूनी चोखा विनवितो देवा. दोन्ही कर जोडूनी चोखा विनवतो देवा. बोलिला उत्तर परी राग नसावा. बोलिला उत्तर परी राग नसावा. म्हारे देव बाटविला होजी दातारा. म्हारे देव बाटविला होजी दातारा, तुमच्या दारीचा कुतरा. नको अंतर देऊ महाराज तुम्ही जमेद्वार. दोन्ही कर जोडूनी चोखा विनवितो देवा. बोलिला उत्तर परी राग नसावा.